लिए मेहनत करते हैं और उनका यही है मकसद, करो तो सोसाइटी के लिए, करो तो भारत के लिए, करो तो महाराष्ट्र के लिए, करो तो हम सब के लिए। सब लोग तालियों की गड़गड़ाहट। नीलेश जी, बहुत बड़ा अवार्ड आपको मिला है, आप समाज के लिए बहुत मेहनत करते हैं। कुछ चंद शब्द बोलिए लोगों को प्रेरित करने के लिए।
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकमत परिवाराने जो खऱ्या अर्थाने सोशल मीडियामध्ये ज्यांनी प्रभावीपणे काम केलं, यूट्यूब असो, फेसबुक असो, रील्स बनवण्यामध्ये असो, म्हणजे वेगवेगळ्या सोशल ॲक्टिव्हिटीज ॲक्टिव्हिटीमध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने एकदम अतिशय प्रभावीपणे काम करून आपलं काम आणि त्या सोशल मीडियाचा सर्वसामान्यपर्यंत कसा फायदा मिळवून देता येईल याचा विचार करणाऱ्यांचा सर्वांचा सत्कार सोहळा या ठिकाणी लोकमत परिवारांनी या ठिकाणी ठेवला. त्याबद्दल लोकमत परिवार यांना सर्वांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने लोकमत परिवाराबद्दल जर बोलायचं म्हणलं तर माझं आणि लोकमतचं एक वेगळं नातं आहे. कारण मी ज्यावेळेस कोविडमध्ये काम केलं त्यावेळेस कोविडच्या कामाची खऱ्या अर्थाने पावती जर पहिली कुणी घेतली दिली असेल मला ती लोकमत परिवाराने. कारण महाराष्ट्र ऑफ the year पुरस्कार दिल्ली या ठिकाणी गडकरी साहेबांच्या शुभ हस्ते मला त्या ठिकाणी कोविडमध्ये काम केलं त्यावेळेस मिळाला होता. आणि लोकमत हे वेगवेगळ्या क्षेत्रातील क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींसाठी काम करतं. मागच्या काही महिन्या महिन्यापूर्वी नगर या ठिकाणी आदर्श सरपंचांचा सत्कार सोहळा सुद्धा लोकमत परिवाराने आयोजित केलेला होता. म्हणजे जो सरपंच खऱ्या अर्थाने तळागाळात जाऊन काम करतो, प्रत्येकाच्या झोपडीपर्यंत जाऊन विकासाची गंगा पोचवण्याचं काम करतो, अशा आदर्श सरपंचांचा सत्कार केला. आणि आजचं युग म्हणजे एक सोशल मीडियाचं युग आहे, एक डिजिटल युग आहे. आजच्या कालखंडामध्ये डिजिटल आणि सोशल याची जर सांगड बसली तर खऱ्या अर्थाने प्रत्येक गोष्ट एकदम शेवटच्या थरापर्यंत पोहोचते. माझं एक छोटंसं उदाहरण जर मी लोकसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये मी पाहिलं, बऱ्याच वेळा अनुभवलं, प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया या माध्यमातून माझा प्रचार आणि माझ्या कामाचं स्वरूप प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचलं, प्रत्येकाच्या मनात जाऊन त्या ठिकाणी माझ्या कामाने घर केलं. म्हणजे निवडणुकीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने मला जो फायदा मिळाला असेल या प्रिंट मीडिया असो सोशल मीडियाचा फायदा मिळाला आहे. त्यामुळं अतिशय आजचा उपक्रम इतका स्तुत्य असा उपक्रम आहे. खऱ्या अर्थाने लोकमत परिवार आणि दर्डा परिवाराला धन्यवाद दिले पाहिजेत, कारण लोकमत हा एक ब्रँड आहे.
आवटे साहेब, बरोबर आहे ना साहेब? लोकमत हा ब्रँड आहे, कारण आम्ही या कधी कधी सोशल मीडियाच्या बाबत चर्चा करीत असतो, प्रिंट मीडियाच्या बाबत चर्चा करीत असतो. कधी कधी एखाद्या प्रिंट मीडियावाल्यावर ॲलिगेशन होतं, पण आजपर्यंतच्या या इतिहासामध्ये माझ्या राजकीय जीवनामध्ये लोकमत परिवारा इतका आदर्श परिवार मी आजपर्यंत पाहिलेला नाही. त्यामुळे एक माझं वेगळं नातं आहे. आमच्या नगरमध्ये सुद्धा आमचे भावकीच सुधीर लंके साहेब असो आणि पुण्याकडे आल्या तर आवटे साहेब मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मला एक तीन चार महिन्यापूर्वी एक दहा पंधरा मिनिटाचं एकदम टॉनिकच पाजलं. म्हणून खरंच माणूस शार्प आहे, त्या माणसाचा जरा आदर्श घेतला पाहिजे. मी आता त्यांना म्हणलं, यार तुमचंच ऐकलं ना, आम्ही जरा मार्ग काढला. त्यामुळं सगळ्या परिवाराला खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. आणि सोशल मीडियाचा वापर करा, पण जरा चांगला वापर करा, नाही तर सोशल मीडियामध्ये आता सध्या काही गोष्टी आहे का नाही, आता जास्त फास्ट युग आज झालं ना, त्याला धोके पण तेवढे वाढले बरं का साहेब. म्हणजे आता तर कसे पण काही पण बनवितात, पण इथं ज्यांना पुरस्कार दिला ना त्यांचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना होतो, सर्वसामान्य तरुणांना होतो. आता आमच्या एक भगिनी पाहिली, ती कुठे गेली बिचारी, काहीतरी तिचे पन्नास हजार का काय किती पन्नास लाख फॉलोअर्स आहे, आणि पन्नास लाख फॉलोअर्स आहे. आपल्या लहान लहान मुलीसुद्धा तितक्या चांगला म्हणजे त्यांचं ॲक्टिंग आपण पाहायला मिळाले. हे सगळं समाजाच्या समोर आणण्याचं साधन आहे. म्हणजे सगळंच यूट्यूब असो, मी तर तसा या सगळ्यांपुढं आपला अनपढ माणूस आहे मी, आहे का नाही, पण हे सगळं आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
मैं चाहूंगा कि आप लोग स्टेज पर रहें.